नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात. तर येत्या काही दिवसातच मकर संक्रांत आहे. या दिवशी बऱ्याच धार्मिक विधी या केल्या जातात. या दिवशी जर का आपण हा एक उपाय केला तर त्याचे चांगले फायदे आपल्याला दिसून येतील. या दिवशी जर का आपण आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकायची आहे ज्यामुळे आपले नशीब बदलणार आहेत, आपल्याला सुखाचे दिवस येणार आहेत, आपल्या मनातील सर्व इच्छा देखील पूर्ण होणार आहेत. खूप असा प्रभावी उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तर पहा, मकर संक्रांत या दिवसापासून उत्तरायणाचा दिवस सुरू होतो. म्हणजे काय तर सूर्याचे पूर्वकडून उत्तरेकडे जाणे, तसेच सूर्यदेव हा मकर राशीत प्रवेश करतो. त्यासोबत असे सुद्धा बोलले जाते की उत्तरायण सुरू होतातच देवी देवता हे जागृत होतात. यामुळेच या दिवसात अनेक उपाय केले जातात ज्याने आपले नसीब बदलून टाकतील, आपल्या अडचणी ह्या दूर करतील, कष्ट कमी होतील असे उपाय या दिवसात आवर्जून आपण करायचे आहेत. तर उत्तरायणचा पहिला दिवस म्हणजे मकर संक्रांत. या दिवशी केलेल्या उपायाला महत्त्व अधिक पट असतं. या दिवशी जी व्यक्ती भगवान सूर्यदेवांची पूजा करते त्याला नक्कीच चांगले लाभ मिळतात. तसेच या दिवशी सकाळी सूर्य उगवताना जर का आपण सूर्याला जल अर्पण केल्यास त्याचा चांगला लाभ हा आपल्याला मिळत असतो. बघा, जी व्यक्ती मनापासून तपस्या करते, देवाची पूजा करत असते, त्या व्यक्तीचे सर्व अडचणी संकटे हे दूर होत असतात. आणि म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. यामुळे आपल्याला अनेक ज्या काही अडचणी आहेत आपल्या तर त्या दूर होतील, संकटे दूर होतील. त्यासोबतच आंघोळ झाल्यावर आपण सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे. सूर्यदेवांचा नक्की जप करायचा आहे, ओम आदित्याय नमः आणि जल अर्पण करावे. तसेच यासोबतच हा उपाय केल्यानंतर किंवा करायच्या आधी काही नियमांचं पालन हे अवश्य आपण करायचं आहे. जसे की कोणत्याही व्यक्तीसोबत या दिवशी वादविवाद करत बसू नये किंवा कोणाशी उद्धट बोलू नये. आपल्यापेक्षा वरिष्ठांशी चांगले वागावे, प्रेमाने वागावे, त्यांना उलटसुलट बोलू नये. तसेच या दिवशी काही वस्तू आहेत तर त्या देखील आपण दान करायच्या आणि कोणत्या वस्तू हे आपल्याला चुकूनही द्यायच्या नाहीत. तसेच या दिवशी तीळ आणि गूळ हे दान अवश्य करायचे आहेत, याला खूपच महत्त्व आहे. तसेच जे लोक गरीब आहेत त्या लोकांना अवश्य तुम्ही भांडी द्यायची आहेत, परंतु चुकूनही आपण प्लास्टिकच्या वस्तू आहेत तर त्या द्यायच्या नाहीत. तर बघा, या दिवशी आपण सर्वांनीच ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे.
आणि काळे तीळ आहेत ते टाकायचे आहेत आणि 2 आपल्याला तुळशीची पाने टाकायची आहेत आणि याच्यानंतरच आपण अंघोळ करायची आहे. अंघोळ करताना आपण प्रथम आपल्याला उजव्या खांद्यावरती एक तांब्या पाणी ओतायचं आहे, त्याच्यानंतर डाव्या खांद्यावरती आपल्याला एक पाणी ओतायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. आणि या दिवशी देखील आपण सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे, कारण बघा या दिवसाचं खूपच महत्त्व आहे आणि या दिवशी सूर्याची पूजा करण्याला देखील विशेष असे महत्त्व आहे. म्हणून आपण एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये शुद्ध पाणी टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपण काळे तीळ टाकायचे आहेत, गूळ टाकायचा आहे, लाल फूल टाकायचं आहे आणि सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देता वेळेस आपण ओम सूर्यदेवाय नमः किंवा ओम भास्कराय नमः, तुम्हाला जो मंत्र येत असेल तो मंत्र तुम्हाला अवश्य म्हणायचा आहे. आणि मग सूर्यदेवांना 3 वेळा अर्घ्य द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर स्वतःभोवती आपण 3 वेळा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. ओम सूर्यदेवाय नमः असं आपल्याला म्हणायचं आहे. तर अशा प्रकारे आपण सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. तसेच आपली तुळशी माता आहे तर तिथे देखील आपण अगरबत्ती लावायची आहे, तुळशीला जल अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर आपला देवघर आहे, देवांची देखील आपण विधिवत पूजा वगैरे करून घ्यायची आहे. दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची, धूपदीप दाखवायची आहे. कारण बघा कोणताही उपाय करत असताना कोणत्याही अशा विशिष्ट तिथींना आपलं मन आहे तर ते प्रसन्न व्हायला हवे. आपल्या मनावरती जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर होण्यासाठी आपण काही तिथींना असे काही उपाय आहेत तर ते अवश्य करायचे आहेत. त्यामुळे आपला दिवस अगदी प्रसन्नमध्ये जात असतो आणि आपल्यावरती कोणत्याही प्रकारची नकारात्मकता ही राहत नाही. आणि अशा काही तिथींना आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू आहेत त्या टाकायच्या आहेत. जर तुम्हाला काही शक्य नसेल तर तुम्ही गंगाजल टाकलं तरी देखील चालेल, परंतु अशा काही विशिष्ट तिथींना तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणती ना कोणती वस्तू ही आवर्जून टाकायची आहे. तर मंडळी अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.